आपण बघतो अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. आजही अजून मंत्रिपदाची चर्चा सुरू आहे. कधी खाते वाटप होणार याबद्दल सगळ्यांना उत्सुकता आहे. अनेक नाराजांची संख्यासुद्धा दिवसेंदिवस वाढतात आणि याबरोबरच Manisha Kayande आपल्याबरोबर. ताई, काय नेमकं सांगाल, शिवसेनेमध्ये नेमके काय हालचाल सुरू आहे, कारण अजूनही खाते वाटप जाहीर झालेलं नाही आहे?
लवकरच ती होईल. बघा, इतकं मोठं यश आम्हाला प्राप्त झालं आहे, मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आले आहेत आणि स्वाभाविक आहे, प्रत्येकाला वाटतं की आपण राजकारणामध्ये एक पाऊल पुढे जावं. काही काही लोकं 6-6, 8-8 वेळा निवडून आलेली आहेत आणि त्यांना मंत्रिपद नाही मिळालं तर ते नाराज होणं स्वाभाविक आहे. त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांच्या पण इच्छा असतात की त्यांना मंत्रिपद मिळावं, आपल्या जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळावं. इच्छा आकांक्षा खूप असतात, परंतु त्या प्रत्येकाच्याच पूर्ण होत नाही, हेही आपण पाहिलेलं आहे. आणि त्या त्या पक्षाचे नेते त्यांच्या त्यांच्या नाराज लोकांना त्यांना समजून सांगण्यात किंवा त्यांची समजूत काढण्यात यशस्वी होते.
पण या सगळ्यामुळे आपण बघतो शिवसेना अगदी तानाजी सावंतपासून जरी उदाहरण बघितलं तरी यामुळे शिवसेनेतल्या अंतर्गत गटबाजी किंवा अशी दुफळी समोर आली आहे.
नाही, गटबाजी वगैरे अजिबात नाही. तुम्ही <laughs> चुकीचा शब्द वापरताय, गटबाजी वगैरे नाही. आम्ही सगळे माननीय एकनाथजी शिंदे यांचे अनुयायी आहोत, ते आमचे मुख्य नेते आहेत आणि ते जर का कोणी नाराज असेल ते किंवा कोणी निघून गेलं असेल अधिवेशनात तर ते नक्कीच येतील 2 दिवसात.
आणि अर्थातच सर्वात मोठा खातेवाटप नेमकं कसं असणार आहे, कारण गृहमंत्री पदावरनं अजूनही तिढा असा सुरू आहे. आज जवळजवळ खातेवाटप निश्चित झालं असं बोलतात, जाहीर तर झालं नाही, काय नेमकं चित्र असेल?
नाही, लवकरच होईल. आणि कुठलाही पोर्टफोलिओ हे महत्त्वाचं असतं. आता हे गृह महत्त्वाचं आहे किंवा फायनान्स महत्त्वाचं आहे, मला असं वाटतं प्रत्येक पोर्टफोलिओ हा तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्याला जनतेसाठी काम करायचं आहे आणि त्या माध्यमातून हे काम करण्याचं एक साधन आहे.
आपण बघताय की आज आता खातेवाटप होणार आहे. अर्थातच नाराजांची संख्या असली तरी आपण मात्र एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी असल्याचं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. अजिंक्य गुटेसह मनुश्री पाटील, Shreshth Maharashtra.